दुष्टाची संगत नको रे बाबा. उज्जैनी गावाच्या बाहेरच वेशीजवळ एक मोठं पिंपळाचं झाड होतं. ते पिंपळाचं झाड खूप जुनं होतं. त्याच्या जाड मोठ्या फांद्या पसरलेल्या होत्या. त्यामुळे ते झाड पक्ष्यांना फार आवडायचं. लहान मोठे रंगीत काळे पांढरे पक्षी त्या पिंपळावर विश्रांती घ्यायचे. दरवर्षी दूरदेशाहून येणारा एक मोठा पांढरा बगळाही तिथे यायचा. कारण त्या पिंपळाच्या शेजारी एक मोठं तळं होतं. तळ्यात मासे, बेडूक, शेवाळं असं पाण पक्ष्यांना आवडणारं खाणं होतं. पहाट झाली की तळ्यात उतरून चरायचं. दुपारी उन्हाच्या वेळी पिंपळाच्या जाड फांदीवर बसून विश्रांती घ्यायची, असं तो मोठा बगळा करत असे. त्या झाडावर एक पाणकावळाही येत असे. तो नेहमी या मोठ्या बगळ्याच्या जवळपासच असायचा. कारण हा दयाळू बगळा तळ्यातले मासे पकडायचा, त्यावेळी त्यातले इतर पक्षीमित्रांनाही द्यायचा. त्याला वाटायचं सर्वांना पोटभर खाणं मिळावं. लबाड पाणकावळा मोठ्या बगळ्याकडून आयतं खाणं मिळवायचा आणि मजेत राहायचा. बगळा आणि पाणकावळा तसे दोस्त झाले होते. पिंपळाच्या शेजारच्या तळ्याजवळ माणसांची येण्याजाण्याची वाट होती. वाया वाटेवरून येणारी जाणारी माणसं ते सुंदर तळं पाहून तिथे थांबत, हातपाय धुत, पिंपळाच्या झाडाखाली बसून आपली शिदोरी खात, थोडा वेळ पिंपळाच्या सावलीत विश्रांती घेत आणि पुढे वाट चालू लागत. एकदा त्या मोठ्या बगळ्याचा एक मित्र त्याला म्हणाला, तू त्या पाणकावळ्यापासून दूर राहा बरं. तो दुष्ट आहे. स्वतः अन्न न मिळवता दुसऱ्याचं अन्न चोरतो. विनाकारण दुसऱ्याला त्रास देतो. तुझाही तो कधीतरी घात करेल हा. दयाळू बगळा म्हणाला, छे छे, असं नाही होणार. तो कशाला माझा घात करील? मी इतर पक्ष्यांना मदत करतो तशीच या पाणकावळ्याला सुद्धा करतो. असे कित्येक दिवस गेले. एके दिवशी एक वाटसरू त्या वाटेनं तळ्याजवळ आला. दुपार झाली होती. उन्हात चालून चालून तो दमला होता. तो मनाशी म्हणाला, हे तळं सुंदर आहे. इथेच थांबून जेवण करावं, थोडी विश्रांती घेऊन पुढे जावं. वाटसरूनी तळ्यात हातपाय धुतले. पिंपळाखाली येऊन त्यानं गाठोडं आणि आपल्या संरक्षणासाठी खांद्याला लावलेलं धनुष्यबाण जवळच ठेवलं. गाठोड्यातील भाजी भाकरी खाल्ली. मग पिंपळाच्या थंड सावलीत तो आडवा झाला. दमल्यामुळे लगेच तो झोपून गेला.
दुपार झाल्यावर रोजच्याप्रमाणे मोठा बगळा पिंपळाच्या फांदीवर येऊन बसला. त्याच्या मागोमाग पाणकावळाही जवळपासच फांदीवर बसून राहिला. दुपार उलटली तशी झाडाची सावली सरकली. पिंपळाच्या खाली झोपलेल्या वाटसरूच्या तोंडावर उन्हाचे कवडसे पडू लागले. मोठ्या बगळ्यानं ते पाहिलं. तो मनात म्हणाला, हा वाटसरू चालून चालून दमला असावा, त्याला छान झोप लागली. पण या उन्हामुळे त्याची झोपमोड होईल असं वाटतं. काय बरं करावं? हां, असंच करतो. माझे पांढरे शुभ्र मोठे पंख पसरून सूर्याचे किरण अडवतो. बिचारा चांगली विश्रांती घेऊ दे. असं म्हणून फांदीवर बसलेल्या मोठ्या पांढऱ्या बगळ्यानं आपले पंख पसरले. त्याबरोबर वाटसरूच्या तोंडावर ऊन पडेनासं झालं. उलट तो गाढ झोपला आणि झोपेत त्याचं तोंड उघडं पडलं आणि तो घोरूही लागला. हे सर्व पाणकावळा बघत होता. त्याचा दुष्ट स्वभाव जागा झाला. तो शांत झोपलेला वाटसरू आणि पंख पसरलेला बगळा त्याला बघवेना. तो झटकन खालच्या फांद्यावर येऊन बसला आणि बरोबर नेम धरून त्या वाटसरूच्या उघड्या तोंडात शिटला आणि झपाट्याने दूर उडून गेला. वाटसरू एकदम थू थू करत उठला आणि त्याने वर पाहिलं तर तिथे पंख पसरून पांढरा बगळा बसला होता. त्याला वाटलं हे वाईट काम या बगळ्यानेच केलंय. त्याने चटकन धनुष्य घेऊन नेम धरून बगळ्याला बाण मारला. दयाळू बगळा बिचारा मरून पडला. म्हणून कधीही दुष्टाची संगत करू नये. मित्रांनो, आवडली कथा? मग लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया तर पुढच्या कथेच्या वेळी.